आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Saoner तालुक्यात रेती अभावी घरकुलाचे बांधकाम रखडले आहे. घरकुल लाभार्थ्यांना त्वरित रेती उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी सावनेर तालुका सरपंच परिषदेच्या वतीने करण्यात आली असून या मागणीचे निवेदन सरपंच परिषदेचे नागपूर जिल्हा अध्यक्ष किशोर गणवीर व सावनेर तालुका अध्यक्ष प्रवीण झाडे यांच्या नेतृत्वात सावनेरचे तहसीलदार रवींद्र होडी यांना देण्यात आले. सावनेर तालुक्यात शासनाच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाली आहे, पण रेती मिळत नसल्याने घरकुलाचे बांधकाम र रखडले आहे. तालुक्यात कोणतीच रेतीघाट सुरू नसल्याने घरकुलासाठी रेती आणायची कुठून असा प्रश्न घरकुल लाभार्थ्यांसमोर निर्माण झाला आहे. तालुक्यातील काही गावात अर्धवट तर काही गावात रेती अभावी अजूनही घरकुल बांधकामास सुरुवात करण्यात आलेली नाही. शासनाकडून पाच ब्रॉस रेती उपलब्ध करून दिल्या जात असताना रेतीघाट बंद असल्यामुळे महागडी रेती घरकुल लाभार्थ्यांना विकत घेणे हे त्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहे. त्यामुळे तालुक्यातील शेकडोच्या संख्येने घरकुलांचे बांधकाम अपूर्ण आहे. घरकुल लाभार्थ्यांना बांधकामासाठी शासनाकडून मिळणारी रेती त्वरित उपलब्ध करून देण्यात यावी याकरिता सरपंच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा केली. याप्रसंगी घरकुलधारकांना लवकरात लवकर रेती उपलब्ध करून देणार असल्याचे तहसीलदार रवींद्र होडी यांनी सांगितले. यावेळी सरपंच परिषद नागपूर जिल्हा अध्यक्ष किशोर गणवीर, सावनेर तालुका अध्यक्ष प्रवीण जाडे, सरपंच बोरुजवाडा, कोषाध्यक्ष अशोक डवरे, सरपंच हेटी सावंगी, सोमेश्वर पानपत्ते, सरपंच ब्रह्मपुरी शि सिप्राताई खेडकर, सरपंच वाघोडा देवेंद्र गाडगे, उपसरपंच निमतलाई आशिष खोरगडे, ग्रामपंचायत सदस्य वाकोडी आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.